नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना यंदाचा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस चा पीक विमा सरसकट वाटप होणार आहे. कमीत कमी साडेसतरा हजार रुपये, जास्तीत जास्त हेक्टरी पन्नास रुपये पन्नास हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि हे वाटप पंधरा जानेवारी पासूनच पीक विम्याचं वाटप होणार आहे. पण कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकाचा पीक विमा वाटप होणार, हेक्टरी कोण्या जिल्ह्यामध्ये किती रुपये वाटप होणार, कारण की कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये जास्त, कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये कमी पीक विमा वाटप होणार आहे, याची संपूर्ण डिटेलमध्ये आकडेवारी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळत राहतील. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड जिल्हा. आणि मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये अं, बीड जिल्ह्यामध्ये कापूस आणि तूर सोडून बाकी सर्व पिकाचा पीक विमा भेटणार आहे. म्हणजे जी अंतिम आणेवारी जी काढली आहे किंवा जे पोस्ट हार्वेस्टचे किंवा काढणी अंतर्गत जे अहवाल गेले, ज्याच्यामध्ये सोयाबीनचा अहवाल गेलाय, मुगाचा, उडदाचा, खरीपाच्या ज्वारीचा, सगळे अहवाल उंबरठा उत्पादनाचे गेलेले आहेत. फक्त कापूस आणि तूर जे मोठे दिवसाचं पीक आहेत तर त्याचे अहवाल न गेल्यामुळे त्याचा पीक विमा वाटप होणार नाही. परंतु बीड जिल्ह्यातल्या सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये सोयाबीन, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पीक विम्याचं वाटप जे आहे ते होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा कापूस आणि तूर सोडून इतर सर्व पिकाचा पीक विमा जमा होणार आहे, ज्याच्यामध्ये सोयाबीन, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी पीक विमा वाटप होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नव्वद मंडळामध्ये या पीक विम्याचं वाटप जे आहे ते होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातल्या सुद्धा ऐंशी पेक्षा जास्त मंडळामध्ये हा पीक विमा पंधरा जानेवारी पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हेक्टरी चाळीस हजार रुपयापासून ते पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विमा भेटू शकतो, कारण की ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त या जिल्ह्यामध्ये नुकसान ग्राह्य धरण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये सोयाबीन, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी पंधरा जानेवारी पासून पिकाचं वितरण होण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातल्या सुद्धा ऐंशी पेक्षा जास्त मंडळामध्ये हा पंधरा जानेवारी पासून पीक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये यंदाचा पीक विमा वाटपावर आक्षेप घेण्यात आलेला आहे, कारण की धाराशिव जिल्ह्याची जी नुकसानीची आकडेवारी काढली किंवा जी उंबरठा उत्पन्नाची माहिती काढली किंवा अंतिम आणेवारी जी काढली नुकसानीची, त्यावर विमा कंपनीने आक्षेप घेण्यात आलेला आहे. त्यामुळे केंद्रीय समितीकडे जी याचिका आहे ती गेलेली आहे. आणि या याचिकेचा निकाल लागल्यावर धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होण्याची शक्यता फार कमी आहे पंधरा जानेवारी पासून. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये पंधरा जानेवारी पासूनच पीक विम्याचं वाटप होणार आहे. लातूर जिल्ह्यातल्या साठ मंडळामध्ये सर्वाधिक पीक विमा सोयाबीन या पिकासाठी वाटप होणार आहे. त्यानंतर मूग असेल, तुमचा उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, या सुद्धा पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण होणार आहे. यानंतर परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यातल्या सुद्धा एकूण नऊ तालुक्यातल्या बावन्न महसुली मंडळामध्ये यंदाच्या पीक विम्याचं वितरण जे आहे ते होणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये मूग, उडीद, खरीपाची ज्वारी आणि सोयाबीन या पीक विम्याचं जे आहे ते वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा विदर्भातला अमरावती जिल्हा. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पंधरा जानेवारी पासून पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल किंवा सोयाबीन असेल या सर्व पिकासाठी या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्हा आणि जळगाव जिल्हा. मित्रांनो, नाशिक आणि जळगाव या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान चौतीस टक्केपेक्षा जास्त आहे. किमान साडेसतरा हजार पीक विमा वाटप होणार आहे अशी माहिती सरकारने दिलेली आहे. त्यामुळे नाशिक आणि जळगाव या दोन्ही जिल्ह्यामध्ये पंधरा जानेवारी पासून पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अठ्याहत्तर पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकाचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातल्या पाच तालुक्यातल्या ज्याच्यामध्ये औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत आणि हिंगोली तालुका या पाचही तालुक्यातल्या जवळपास तीस मंडळामध्ये पंधरा जानेवारी पासून पीक विम्याचं वितरण होणार आहे. सोयाबीन, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पीक विमा या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप होणार आहे. परंतु कापूस आणि तुरीचा पीक विमा या आता पंधरा जानेवारी पासून वाटप होण्याची शक्यता फार कमी आहे, कारण की त्यांची माहिती सध्या सरकारने गोळा केलेली नाही. त्यामुळे यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यात सुद्धा यंदाचा पीक विमा वाटप होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणार आहे. जालना जिल्ह्यातल्या एकूण बेचाळीस मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे. पंधरा जानेवारी पासून याचं वितरण होण्याची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो यवतमाळ जिल्हा. आता विदर्भातला सगळ्यात मोठा जिल्हा यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातल्या नव्वद मंडळातील शेतकऱ्यांना पंधरा जानेवारी पासून पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोयाबीन, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पीक विम्याचं वितरण या जिल्ह्यामध्ये होणार आहे. यानंतर पुढचा जिल्हा अकोला जिल्हा. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातल्या एकूण अ पन्नास महसुली मंडळामध्ये यंदाचा सरसकट पीक विमा वाटप होणार आहे. मिनिमम बावीस हजार पाचशे तरी या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणं अपेक्षित आहे आणि जास्तीत जास्त तीस हजार रुपये पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटप होणं अपेक्षित आहे. आणि या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसानही झालेले आहे. आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे. त्यानंतर अकोला जिल्हा, अकोलाच्या नंतर वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यातल्या सहा तालुक्यातल्या ज्याच्यामध्ये मंगरुळपीर, मानोरा, इतर तालुके एकूण सहा तालुके अकोला वाशिम जिल्ह्यातले आणि त्या सहा तालुक्यामध्ये एकूण तीस महसूल मंडळामध्ये छत्तीस महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. आणि सोयाबीन पिकासाठी या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि सर्वात जास्त पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान झालेले जिल्हे ज्याच्यामध्ये वर्धा असेल, सांगली असेल, नाशिक जिल्हा असेल किंवा चंद्रपूर असेल, नागपूर असेल, पुणे असेल, नंदुरबार असेल, भंडारा, गडचिरोली, पालघर, धुळे, सातारा या सगळ्या जिल्ह्यामध्ये पन्नास चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे. किमान साडेसतरा हजार तरी पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळणं अपेक्षित आहे. तशी सरकारने ही माहिती दिलेलीच आहे. त्यानंतर अजूनही चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेले जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये ठाणे असेल, रायगड असेल, कोल्हापूर असेल, गोंदिया असेल, यानंतर रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे. त्यामुळे किमान साडेसतरा हजार तरी पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. आणि यंदाचा पीक विमा जवळपास चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी भरलेला आहे आणि या चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना पंधरा जानेवारी पासून सोयाबीन, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पीक विमा पंधरा जानेवारी पासून वाटप होण्याची शक्यता आहे. आणि बऱ्याच साऱ्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे. कारण की अंतिम आणेवारी का महत्वाची असते, ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येत असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे असं ग्राह्य धरण्यात येतं आणि पीक विमा वाटपाचा मार्ग त्या जिल्ह्यामध्ये मोकळा होत असतो. त्यामुळे यंदा चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांचा हिस्सा एकूण पाचशे सव्वीस कोटी रुपयांचा विमा कंपनीला जमा झालेला आहे. आणि राज्य व केंद्र सरकारचं अनुदान पाहायला गेलं तर जवळपास एकवीसशे कोटी रुपयाचा आहे, अठराशे सव्वीस कोटी रुपयाचा आहे आणि एकूण एकवीसशे कोटीचा पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये वितरण होणं अपेक्षित आहे. आता सरकार म्हणते, कृषी विभाग म्हणते पंधरा जानेवारी पासून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा वाटप होणार. आता खरंच होतो का हे सुद्धा पाहण्यासारखं आहे, परंतु शक्यता फार जास्त आहे. कारण की एकवीस दिवसाच्या आत पीक विमा जर वितरण नाही झाला तर बारा टक्के व्याजासह पीक विमा विमा कंपनीला हा पीक विमा द्यावा लागेल, कारण की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी कडक आदेशित केलेले आहे. तर मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला ही माहिती सगळी कळालीच असेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.